नमस्कार मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण सोमवारी Nifty आणि Bank Nifty कशा पद्धतीने कामकाज करू शकते ते पाहणार आहोत. त्या अगोदर जे काही कामकाज होतं आहे ना ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही जी मुवमेंट आहे ही आहे गुरुवारची. गुरुवारी काय झालेलं आहे, एक चांगला डाऊन मूव आलेला आहे सुरुवातीला सकाळी बाराच्या नंतर एक परफेक्ट अप मूव, म्हणजे जवळजवळ हा पाचशे पॉईंटचा मूव आहे, तीनशे ते आठशे पन्नास म्हणजे साडेपाचशे पॉईंटचा एक मूव आहे. इथेही सुरुवातीला जवळजवळ दोनशे अडीचशे पॉईंटची मुवमेंट डाऊन साईडला पाहायला मिळाली आणि त्यानंतर पुन्हा साडेतीनशे पॉईंट मार्केट खाली आलेलं आहे. म्हणजे या पद्धतीने दोन्ही बाजूला फसवलं होतं. आणि यानंतर शुक्रवारचं जे कामकाज आहे यानंतरच्या कामकाजाला खूप महत्त्व होते, कारण का एक मोठा वोलेटाईल डे आणि त्यानंतर जो शुक्रवार होतो ना अतिशय छोट्या रेंजमध्ये पूर्ण दिवसभराचं कामकाज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एक छोटी रेंज म्हणून शुक्रवारी मार्केट बंद झालेलं आहे. म्हणून आता ज्यावेळेस सोमवारी आपण कामकाज करणार आहे ना त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, दोन लेवल मार्क करून ठेवा. खरं तर दोन आणि दोन चार लेवल येणार आहेत, परंतु सध्याला दोन लेवल अगदीच मोठा ट्रेड ज्यांना प्लॅन करायचा ना ते बनवू शकतात. वरती ही जी लेवल आहे ती येते आठशे साठ आठशे पंचावन्नच्या आसपास, म्हणजे चोवीस आठशे पंचावन्न, आणि डाऊन साईड जी आहे ती येते चोवीस तीनशे ऐंशीच्या आसपास, कारण का इथे इथे नक्कीच थोडं खाली गेलेलं आहे साठ सत्तर पॉईंट, पण ते आपण इग्नोर करू शकतो. म्हणून चोवीस तीनशे ऐंशी ही जी लेवल आहे, लाईन थोडं वरखाली होत असतील, जे मार्क केले ना त्यावरती लक्ष द्या, जे लिहिले त्यावरती चोवीस तीनशे ऐंशी. आता ही लेवल का महत्त्वाची, म्हणजे जवळजवळ पाहिलं तर पाचशे पॉईंटची एक रेंज आपल्यासाठी बनती आणि मग इंट्राडेमध्ये पाचशे पॉईंटच्या रेंजला ट्रेड करणं थोडं अवघड असतंय, पण ती याच्यासाठी आहे कारण का जर मार्केट इथे आहे ना गॅपअप किंवा गॅप डाऊनच्या केसमध्ये या रेंजचा आपल्याला उपयोग होणार आहे. जर मोठं गॅप डाऊन झालं, आता मोठं गॅप डाऊन कोणत्या पद्धतीने होऊ शकतं, एक शंभर दीडशे पॉईंटचं जर सपोज आपल्याला गॅप डाऊन पाहायला मिळतंय, म्हणजे सहाशे सत्तरच्या आसपास आपण बंद आहोत आणि पाचशे वीस पाचशे याच्या आसपास जर ओपनिंग होते आणि पुन्हा एक शंभर एक पॉईंट तिथून खाली जाते, तर या केसमध्ये जर तुम्ही चारशे चारशे वीस तीनशे ऐंशी या लेवलच्या आसपास पोहोचताय ना तर इथे तुम्ही काय करणार आहात, कॉन्ट्रा ट्रेड ट्राय करणार आहात, म्हणजे कॉल साईडची पोझिशन तुम्ही या लेवलला घेऊ शकता. वीस ते पंचवीस पॉईंट हा तुमचा स्टॉप लॉस असेल, किंवा कोणतंही एखादं इथे इथे डबल बॉटम असेल किंवा कोणतंही बुलिश फॉर्मेशन बनत असेल तर इथे बाईंगची संधी, आणि मग त्याचा जो स्टॉप लॉस बनतोय ना तो स्टॉप लॉस तुम्ही इथे देऊ शकता. आणि मग यानंतर वरती ज्या लेवल आहेत अगदी शंभर शंभर पॉईंटच्या दोन ते तीन टार्गेट तुम्ही पहिलं टार्गेट किंवा जो पहिलं रेंज आहे ना ते इथपर्यंत, म्हणजे पहिलं पाचशे वीस ठेवू शकता, इथे कुठेही ट्रेड प्लॅन होतोय, त्यानंतर सहाशे चाळीस ही लेवल आहे आणि मग पुन्हा या झोनमध्ये थोडंफार एंटर होईल मार्केट, थोडा वेळ कामकाज करेल, हे पन्नास पॉईंट आणि याच्यावरती निघाल्याच्या नंतर मार्केट एक अपसाईडची दिशा पकडू शकतं जर गॅप डाऊन नंतर मार्केट खाली जात आहे तर. आणि वरती काय आहे, जर गॅप अप होतं आहे, ही ही केस आहे गॅप डाऊनची, वरती गॅपअपची केसमध्ये काय होऊ शकतं, जर गॅपअप होतोय मार्केट तर तो बेस्ट ट्रेड ठरू शकतो, कारण की एवढं मोठं गॅप डाऊन आणि एवढी मोठी रेंज, कारण का सहाशे सत्तर आणि तीनशे ऐंशी ही मोठी रेंज आहे. वरती दोनशे अडीचशे पॉईंटच आहेत, खाली तीनशे साडेतीनशे पॉईंट आहेत जवळजवळ. मग वरती जर गॅपअप ओपनिंग होतोय तर काय होईल, या लेवलच्या आसपास कुठेही, कारण का इथून सेलिंग आलेलं आहे आणि पुन्हा एकदा ते सेलिंग येण्याची शक्यता आहे, म्हणून आठशे चाळीस, आठशे वीस, आठशे पन्नास इथे कुठेही तुम्हाला मार्केट भेटते तर तुमचा जो स्टॉप लॉस आहे ना तो आठशे अठ्ठावन्न असेल, आठशे सत्तावन्नचा काहीतरी हाय आहे, तुम्ही दोन तीन पॉईंट म्हणजे राऊंड फिगर आठशे साठ हा तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. इथे आपल्याला पुटची संधी घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूला गॅपअप किंवा गॅप डाऊनच्या केसमध्ये आपल्याला शक्यतो कॉन्ट्रा ट्रेड शोधायचा. आता गॅपअप गॅप डाऊन वीस तीस पॉईंटचं पकडायचं नाही आहे, ॲटलिस्ट ऐंशी नव्वद पॉईंटच्या वरती गॅपअप किंवा गॅप डाऊन झालं पाहिजे. गॅप डाऊन तर त्याहीपेक्षा जास्त लागेल, परंतु पुन्हा एकदा अजून एक जी रेंज बनेल त्यामध्ये सांगतो की काय करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही इथे पुटचा ट्रेड प्लॅन करू शकता आणि पुन्हा मग हे दोनशे ते अडीचशे पॉईंट तुम्हाला पुन्हा मिळू शकतात, जे टार्गेट तुम्हाला सहाशे साठपर्यंत घेऊन येणार आहे. म्हणजे आठशे चाळीसच्या आसपास जर भेटते तुम्हाला तर त्यानंतर सातशे साठ ही लेवल आहे, सातशे वीस आहे, चाळीस पॉईंटमध्ये छोटंसं आहे, किंवा इथे जो हाय बनला आहे सातशे साठ, सातशे वीस आणि सहाशे साठ हे तुमचं दोन तीन टार्गेट असणार आहे. जर सातशे सहाशे चाळीस जर पुन्हा ब्रेक होते तर डाऊन साईडला ज्या लेवल आहेत मग इथे ही जी लेवल आहे ते पाचशे वीस तिथपर्यंत तुम्ही ट्राय करू शकता. ही झाली मोठ्या रेंजला प्ले करायचं आहे. आता जर रेंज छोटी करायचं म्हटलं तर काय होऊ शकतं, ही जी मोठी रेंज आहे तर वरती ही लेवल मार्क करा, ती लेवल आहे सातशे साठ आणि डाऊन साईडला जी लेवल आहे ती आहे पाचशे वीस. पहा, या रेंजच्या मध्ये जर मार्केट राहते, आपल्याला एक अंदाज येतो, जर मार्केट फ्लॅट ओपन होते, फ्लॅटच्या केसमध्ये यांचा उपयोग होऊ शकतो. जर गॅप डाऊनला कदाचित इथे गॅप डाऊन होतोय ना तर खालच्या रेंजला प्ले होईल, वरती गॅप गॅप अपला शक्यता कमी आहे. जर इथे गॅप फ्लॅट ओपन होतोय, मार्केट थोडा वेळ सस्टेन करते, इथे येऊन जर रिजेक्शन येते तर वाट पहा. पण जर इथे सस्टेन करून मार्केटमध्ये गॅप अप ब्रेकडाऊन ब्रेकआउट येतोय तर इथे एक बाईंगची सिच्युएशन तुम्हाला बनणार आहे. पहा, थोडं लक्षपूर्वक थोडं कन्फ्युजिंग वाटेल, कारण का जर गॅप अप झालं तर आपण कॉन्ट्रा ट्रेड घेणार आहे आणि फ्लॅट होऊन वरती चालायला लागतंय तर आणि ब्रेकआउट आला सातशे साठ तर मग बाईंगची सिच्युएशन शोधणार आहोत. सातशे साठ नंतर आठशे वीस, आठशे साठ, आठशे साठ तरीही इम्पॉर्टंट असणार आहे. आठशे साठ जर ब्रेक झालं तर चोवीस नऊशे वीस आणि चोवीस नऊशे ऐंशी ते पंचवीस हजार या लेवलसाठी तुम्ही तयार होत आहात, हे लक्षात ठेवा. फ्लॅट ओपनिंग नंतरची ही केस आहे. आता फ्लॅट ओपनिंग नंतर खाली चालायला लागते तर काय होईल, तर ही जी लेवल आहे ती लेवल असणार आहे सहाशे वीस फ्लॅट ओपनिंगच्या केसमध्ये सांगतोय. तर एक डाऊन साईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता या शंभर पॉईंटसाठी, लक्षात घ्या, या शंभर पॉईंटसाठी एक डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. आणि इथे काय मार्केट करतंय ना ते महत्त्वाचं आहे. जर इथे सपोर्ट घेतोय तर पुन्हा मग तुम्ही बाईंग किंवा ॲटलिस्ट पुट साईडचा जो ट्रेड आहे त्यामधला प्रॉफिट बुक करायचा आहे आणि कॉन्ट्रा ट्रेड इथे ट्राय करू शकता. पण इथे येऊन सस्टेन होतं आहे आणि ब्रेकडाऊन येतोय तर मात्र मग या लेवलसाठी तुम्ही तयार होत आहात हे लक्षात ठेवायचं. मग इथून <clears throat> पाचशे वीस ब्रेक झालं, पाचशे पाचशे वीस ब्रेक झालं तर चारशे साठ आहे, चारशे वीस आहे, तीनशे साठ, तीनशे तीनशे साठ आहे या लेवलसाठी. थोडं कन्फ्युजिंग आहे, परत एकदा बघा, कारण का दोन रेंज बनत आहेत. कारण गुरुवारचं कामकाजच एवढं मोठं आहे आणि वोलेटाईल आहे की तिथे <clears throat> त्या दोन रेंजमध्ये जर मोठी रेंज पकडली तर शक्यतो ट्रेड मिळणं अवघड आहे आणि जर छोटी रेंज पकडली, तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर सावध विथ स्ट्रिक्ट एस एल तुम्हाला सोमवारसाठी काम करावं लागेल, कारण का कदाचित सोमवारी एक ट्रेंड सेटर डे असू शकतो. कारण का Bank Nifty जरा पॉझिटिव्ह आहे, बँक Nifty ही पॉझिटिव्ह आहे, परंतु Niftyमध्ये थोडं एक झोन क्रिटिकल बनलेला आहे की इथून वरती जायचं की किंवा खाली जायचं आहे. पुन्हा ही जी काही मुवमेंट झालेली आहे ती थांबती आहे का काय, हे अशी पोझिशन सिच्युएशन सध्याला बनलेली आहे. म्हणून थोडं सावध Niftyमध्ये तरी ॲटलिस्ट तुम्हाला सोमवारी कामकाज करावे लागेल. आणि मग सोमवारचं जे काही क्लोजिंग आहे ना, त्यानंतर आपल्याला एक दिशा कदाचित समजलेली असेल की मार्केटला इथून पुन्हा खाली जायचं आहे की वरती जायचं आहे. आता Bank Niftyमध्ये काय होऊ शकतं बघा. <clears throat> Bank Nifty Niftyपेक्षा तुलनेने बरी आहे आणि आता ती ऑल टाईम हायच्या खूप जवळ आहे. कदाचित या आठवड्यामध्ये तो बनायला पाहिजे, पण त्यासाठी Niftyची साथ असणं गरजेचं आहे. मग इथे काय होऊ शकतं, इथे सुद्धा तीच लेवल आहे. जोपर्यंत आता सहाशे पन्नास ब्रेक होत नाही ना तोपर्यंत कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. कोणत्याही सिच्युएशन, फ्लॅट असू देत, गॅप अप असू देत, गॅप डाऊन असू देत, कोणत्याही सिच्युएशन. फक्त एक लक्षात ठेवा, जर मोठं गॅप डाऊन होतं इथे, म्हणजे आता <clears throat> पाचशेच्या आसपास आपण क्लोजिंग आहोत, दोनशे पॉईंटचं गॅप अप होतं आहे, तर पहिल्या पाच मिनिटाची वाट पाहायची. जर पुन्हा कॅन्डल याच्या आतमध्ये आली, सहाशे पन्नासच्या आतमध्ये, या पद्धतीने जर रेड कॅन्डल फॉर्म होती तर तुम्ही काय करणार आहात, तर इथे तुम्ही पुट साईडचा ट्रेड प्लॅन करणार आहे. हा जो हाय आहे, किंवा जर मोठी कॅन्डल बनली तर फिफ्टी पर्सेंट हा तुमचा एस एल असणार आहे. आणि मग त्यानंतरचं जे टार्गेट आहे <clears throat> ते ॲटलिस्ट पाचशे, पहिलं टार्गेट तुमचं काय असू शकतं पाचशे. इथून तुमचं पहिलं टार्गेट असू शकतं चोपन्न त्रेपन्न पाचशे, त्यानंतर त्रेपन्न तीनशे पन्नास आणि त्रेपन्न दोनशे. ॲटलिस्ट हा लो टेस्ट करायला मार्केट येऊ शकतं जर गॅपअपची केस असेल तर. एवढं मात्र लक्षात ठेवा. जर मार्केट खाली येत नाही, म्हणजे वरती सस्टेन करतं, एक दोन तीन कॅन्डल इथे बनत आहेत अशा पद्धतीने आणि नवीन ब्रेकआउट येतोय, तर तो ब्रेकआउट इथे येईल तुमचा त्रेपन्न आठशे वीसच्या आस आसपास. त्रेपन्न आठशे वीस जर निघते तर तुम्ही एटी एटच्या दिशेने जाणार आहात, हे लक्षात ठेवा. त्रेपन्न आठशे वीसच्या नंतर चोपन्न हजार एक सायकोलॉजिकल लेवल आहे, चोपन्न दोनशे ही एक लेवल आहे आणि जास्तच झालं तर चोपन्न पाचशे पाचशे पन्नासपर्यंत आपण जाऊ शकतो. फक्त ही केस लक्षात घ्या. हा फ्लॅट ओपन होऊन जर वरती चालायला सुरुवात करते आणि त्या केसमध्ये सहाशे पन्नास सहा सहाशे पंच्याहत्तर ही लेवल ब्रेक होती आहे तर मात्र अपसाईडचा ट्रेड ज्या टार्गेट्स आत्ता डिस्कस केलेले आहेत त्या टार्गेटसाठी तुम्ही <coughs> सॉरी टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. आता डाऊन साईड इंटरेस्टिंग असू शकते. डाऊन साईड ॲक्च्युअल बनणार कुठे आहे तर त्रेपन्न दोनशेच्या खाली. पण तुम्ही अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर ही जी लेवल बनती आहे ना तीनशे पन्नास चारशे याच्यावरती फोकस करा. पुन्हा एकदा मार्क करून ठेवतो, ही जी लेवल आहे ना तीनशे पन्नास चारशे या लेवलवरती फोकस करा. जर मार्केट फ्लॅट ओपन होते आणि खाली चालायला सुरुवात करते, तीनशे पन्नास ही लेवल जर ब्रेक झाली तर एक डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करा, ज्याचं टार्गेट हे त्रेपन्न दोनशे असू शकतं. त्रेपन्न दोनशे ब्रेक झाल्याच्यानंतर त्रेपन्न हजार पन्नास ही एक महत्त्वाची लेवल आहे. आणि जर तीही लेवल ब्रेक होताना पाहायला मिळते तर बावन्न नऊशे वीस हा प्रवास आपण कदाचित पाहू शकतो. तिकडे Niftyमध्येही प्रेशर आला आणि Bank Niftyमध्ये जर प्रेशर असेल सेलिंग प्रेशर तर आपण या लेवल पाहणार आहोत, जे की तुम्हाला इथपर्यंत घेऊन येतील. याच्या खाली जाण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे. जर काही असेल तर लाईव्ह मार्केटमध्ये मी टेलिग्राम चॅनलला अपडेट करेन. जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जॉईन करून घ्या. तर आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.